प्रसिद्ध कीर्तनकार सोपान किणेकर आज हे आपल्या मूल शहरामध्ये आलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण आज संवाद साधणार आहोत. गुणवंताचा सत्कार या निमित्तानं ते मूल शहरात आले आहेत. सोपानदादा, काय सांगाल, आपण मूल शहरामध्ये गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार या निमित्ताने आलात?
चांगला कार्यक्रम होता आज, भारतीय जनता पार्टी मूल शहरातर्फे घेतलेला अद्वितीय सोहळा होता. तालुक्यातील बहुसंख्य विद्यार्थ्यांची पालकांची तिथे उपस्थिती होती. विद्यार्थी हसून रडून घरी गेले आणि त्यांच्या भावी उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आज सर्वांनी.
युवा पिढी एकीकडे व्यसनाधीन होते आहे, वेगवेगळ्या वाईट मार्गाला लागले आहे. काही युवा पिढी चांगलीही आहे, मात्र एक युवा त्याच समाजाला धडे देण्यासाठी कीर्तनकार बनला. हा सोपान कीर्तनकार, सोपान किणेकर हा कीर्तनकार कसा बनला?
कीर्तनकार मी म्हणजे वयाच्या 9व्या वर्षी पहिलं कीर्तन केलं होतं. माझ्या घरात आम्हाला आध्यात्मिक वारसा आहे. माझे वडील आहे कनेरकर महाराज म्हणून, परमपूज्य गुरुवर्य वाणीभूषण कनेरकर महाराज, त्यांचे म्हणजे ते भागवत रामायण कीर्तन करतात. घरातून वारसा भेटला, त्याच्यामुळे वयाच्या 9व्या वर्गापासून कीर्तन करायला लागलो. मध्ये शिक्षण झालं, एका सामाजिक संघटनेचं काम केलं, त्यानंतर व्याख्यान कीर्तन करता करता आता <clears throat> तरुणाईला ज्या भाषेत जसं पाहिजे तसं त्यांचं कान खोलून, म्हणजे त्याच्या वयातलाच व्यक्ती त्यांचे कान खोलू शकतो, त्याच्यामुळे त्यांच्या भाषेत त्यांना व्याख्यान. आणि वारकरी संप्रदायामध्ये तरुणांनी खूप दिलं आहे आणि तरुणांना सुद्धा वारकरी संप्रदायांनी खूप दिला. त्यामुळे वारकरी संप्रदाय वाढावा, देवदेश धर्माचं काम वाढावं, त्याच्यासाठी कीर्तनाच्या रूपात सुद्धा प्रवास सुरू आहे.
सोपान किणेकर हे उच्च शिक्षित आहेत. ते नोकरी करून चांगल्याने राहू शकले असते, मात्र समाजात धडे देण्यासाठीच निघाले.
माझं शिक्षण MCA झालं आहे, म्हणजे मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण तरी मी पूर्ण वेळ व्याख्यान कीर्तनच करतो. कारण की रोज व्याख्यानातून आज एक दोन मुलं जातात, घरी रडतात, आईच्या वडिलाच्या पाया पडतात. कीर्तनात एका कीर्तनात 50-50 लोकं जर माळ घालतात, शाकाहारी होतात, चांगलं होतात, दारू व्यसन सोडतात, आईवडिलांचे वृद्धाश्रम बंद करतात. हे याच्यातून चांगलं चालू आहे, त्याच्यामुळे आत्मिक समाधान मिळतो. त्याच्यामुळं पुणे सोडून इकडेच चालू आहे माझं.
धन्यवाद आपण मुलाशी बोलल्याबद्दल. हे होते प्रसिद्ध कीर्तनकार सोपान किणेकर. मूल लाईव्ह, अमित राऊत, मूल.